मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट, 2100 अर्थात 2100 रुपये तुम्हाला या तारखेला मिळणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेला आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला करेक्ट मिळणार, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे, बघा लाडकी बहीण योजना ठरलं आहे, या तारखेला महिलांना मिळणार 2100 रुपये. आदितीताई तटकरेने माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना 2100 रुपये कधीपासून मिळणार याबाबत आदिती तटकरे यांनी पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. संपूर्ण माहिती काय ते बघूया. तर बघा, माजी मंत्री आदिती तटकरे आत्ता मंत्री झाले, खातं कोणतं माहिती नाही आहे. 2100 रुपये कधीपासून येणार हे स्पष्ट सांगितले. आदिती तटकरे एका वृत्तपत्रात दिलेल्या माहितीत म्हटलं आहे की वाढीव निधी हा लाडक्या बहिणींना येत्या अर्थसंकल्पात म्हणजे मार्च 2025 पर्यंत येईल. त्यामुळे लाडक्या बहिणीला अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे 2100 रुपयासाठी. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का, 2100 रुपये महिलांना मिळणार नाहीत का, अशा अनेक चर्चा सुरू आहेत. अशातच आदिती तटकरे या महिलांना 2100 रुपये कधीपासून येणार आहेत ते सुद्धा सांगितले. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना वाढीव निधी लवकरच मिळेल याबाबत निर्णय 2025च्या अर्थसंकल्पात घेतला जाईल असं आदिती तटकरे यांनी त्या ठिकाणी म्हटलं. आता महिलांना सुद्धा काळजी करायची आवश्यकता नाही आहे. आता महिलांना अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. त्या संदर्भात फक्त संजय गांधी योजनेचा प्रॉब्लेम आहे. या योजनेत ज्या महिलांनी खोटी माहिती भरली आहे त्यांना पैसे येणार नाहीत. ही अर्जाची पडताळणी लवकर सुरू केली जाणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा पुढचा जो हप्ता आहे तो महिलांना लवकर मिळणार आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महिला आहेत ज्यांनी खोटी माहिती केलेली आहे, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना तो अप्रूव्हल झाला आहे, अशा महिला ज्या आहेत पुन्हा संजय गांधीवाल्या महिला आहेत त्यांना पैसे मिळणार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणीला 2100 रुपये कधीपासून ही संपूर्ण, त्यामुळे महिलांना तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का असं जर ॲक्टिव्ह दिसत असेल, congratulation, your Aadhaar bank mapping has been done आणि इथं ॲक्टिव्ह दाखवत असेल तर समजायचं तुमचे पैसे येतील. ठीक आहे, काळजी करायची गरज नाही आहे. आधार सीडिंग सगळ्यांनी अपडेट करून घ्यायचे, चेक करायचे पुन्हा. त्यामुळे येणारे 3000 रुपये जे आहेत तुमचे, सरकारने सांगितले संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला मिळतील, परंतु आता 2100 रुपये जे आहेत हे तुम्हाला मार्च 2025 सगळ्या लाडक्या बहिणीला जमा होतील. सरकारने सुद्धा माहिती दिलेली आहे. राहिला प्रश्न तुमचा फॉर्म अप्रुव्हलचा झालेले आहेत, पैसेसुद्धा तुम्हाला खात्यात येतील. जेव्हा येतील तेव्हा आपल्या नंबरला नक्की तो स्क्रीनशॉटसुद्धा शेअर करायचा आहे. लाडकी बहीण योजना तुमचं आधार सीडिंग बघा ॲक्टिव्ह आहे का, ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. आणि ॲक्टिव्ह कसं व्हायचं तर यानंतर जो व्हिडिओ आहे त्या संदर्भात बघून घ्या की ॲक्टिव्ह तुम्हाला तुमचं आधार लिंक चेक कसं करायचं त्या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. तुमच्या अर्जाची स्थिती चेक करा. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर अर्जाची स्थिती तुम्हाला चेक करता येते, चेक करून घ्या, जेणेकरून जे पैसे तुम्हाला मिळाले होते परंतु ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवले, आधार सीडिंग नव्हतं म्हणून, त्याचंसुद्धा चेक करा. आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तर राहिलेला 6वा 7वा हप्ता मिळेल. आणि मागची जी थकीत बाकी आहे तुमची, कोणाची 3000 बाकी, कोणाचे 7000 बाकी, कोणाचे 4000 बाकी, हे सगळे पैसे तुमच्या खात्यात येतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर thank you आणि सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. नवीन असताना चॅनल.